आजारी असल्यामुळे आमची बी इच्छा नव्हती बाईट द्यायची का मथुरबद्दल काय बोलायची, कारण की एकतर लंपीचा एवढा मोठा आजार होऊन गेला, त्याच्यानंतर वापस पुन्हा एकदा जो आजार झालाय त्या आजाराच्या काही गोष्टी भयाना आम्ही सांगितल्या पण नाही का नक्की मथुरला काय झालंय म्हणून. मथुरला निमोनिया झाला, त्याच्यानंतर किडनीला सूज दाखवली, क्रेटिनचे रिपोर्ट वगैरे सगळे आहेत आपल्याकडे, जेवढे इन्फेक्शन वगैरे शरीरामध्ये आहेत त्याच्या म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला जे निमोनिया दाखवला, छातीमध्ये कफ दाखवले, सगळे जे रिपोर्ट आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे. दादारावला आणि भावना खाली एकच अपेक्षा होती, दादा कधी पोचतोय माझा, त्यांच्या मनातले आम्ही अंतःकरणातून जॉईन झाले. इतिहासामध्ये पुढे नोंद राहील या दिवसाची माझ्या क्षणामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये का अक्षरशः लोक खूप ठिकाणी मंदिरात जात असतात, पण अक्षरशः मी आज माझ्या देवाला भेटलो ना, माझ्या देवाच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा चांगल्या दिवसाची, चांगल्या पुढच्या जे पण काळ माझ्या आयुष्यामध्ये घडणार तर चांगल्या गोष्टीची सुरुवात आज इथून चालू केलेली आहे.
तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वाटेगावमध्ये आणि राहुल दादा आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार.
नमस्कार,
पहिल्यांदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
एका वेगळा वाढदिवस आहे आज, लक्षाच्या इथे तुम्ही आलेला आहात भेटायला, कसं वाटतंय दादा?
आनंद वाटतोय आणि माझ्या देवाला आज भेटून त्याचा आशीर्वाद घेतला आणि या शर्यती क्षेत्राचा अध्यक्ष खूप महिन्याआधी बोललो होतो मी, त्या अध्यक्षाला माझ्या देवाला भेटून त्याचा आशीर्वाद घेऊन पुढचा जो आयुष्य आहे माझा तो माझ्या फॅमिलीसोबत, माझ्या फॅन फॅमिलीसोबत, माझ्या कुटुंबासोबत, भाऊंच्या कुटुंबासोबत, अख्ख्या महाराष्ट्रभर जेवढे माझा फॅन फॅमिली वर्ग असेल, कुटुंब असेल, तो खूप आनंदात जावं हीच मी प्रार्थना केली लक्षाकडे माझ्या.
जेव्हा जेव्हा तुम्ही मथुरची आठवण काढता त्यावेळेस मोठ्या लक्षाचं कायम नाव घेत असता.
त्या लक्षामध्ये मथुरला बघत राहतो आम्ही नेहमीच.
औक्षण औक्षण चालू आहे मित्रांनो.
बरे आहेत ना मथुर? आता बरा आहे, अजून पाच दिवस जातील.
विचारलंय.
अजून तुम्ही लक्षाला पळवलंय?
नाही, पळवले नाही, बघितलंय भावानी हालचाल बघितलं. मी लहान होतो.
मी अच्युत लहानपणापासून याला बघत आलोय.
दादा, आज गावाकडे वाढदिवस साजरा करताय, कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतोय. ताई ताई राहू द्या, थांबा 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 थांबा. हम्म किती जणी आहेत? किती जणी आहेत? ठीक आहे, अजून दोघी आहेत. किती जणी आहेत? एक दोन तीन चार पाच झाले का? पाच जण पाच साडी घ्या. तिघींना तीन साडी, दोघींना दोन कपडे, ड्रेस, दोन पोरी आहेत आपल्या. अरे ताई राहू दे, राहू दे, राहू दे.
ही लावून.
अरे बाबा, या thank you.
काय वाटतं?
सारखे म्हणजे त्यांचं जे वागणूक आहे, राहणीमान आहे, त्यांच्या जे अं, शरीराचं जे पैलवान नाही, पैलवानगिरी म्हणजे दोघांच्या त्यांच्यामध्ये खूप काही असे गुण जुळतात. लक्षाचा रागीट स्वभाव, लक्षाचा पल, अं, लक्षाचं जे आज शरीर बघत आले तुम्ही, त्या कुठेतरी उन्नीस वीस त्याच्यामध्ये eighty percent seventy percent Mathur जुळतोय त्याच्यामध्ये. आणि आम्ही जेव्हा मथुर पळतो ना, त्याला लक्षाच्याच रूपात बघत राहतो का आमचा लक्षाच्या याच्यामध्ये आज मथुर दिसतो. दोघांचा कलर सेम, सगळ्याच गोष्टी सेम. लक्षाला मी जवळून बघितलंय, मला माहिती लक्ष कसा होता, काय होता. लक्ष पण खूप रागीट होता, लक्ष पण कोणाला हात नव्हता लावून देत. भाऊ खरी गोष्ट आहे का? लक्ष कोणाला हात नव्हता लावून देत, लक्ष पण भरपूर रागीट होता. आणि त्याच्यामध्ये गुण जुळतात म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. आणि आम्ही त्याला देव समजतो, बॉस समजतो, आमचा आमचा अध्यक्ष समजतो. त्याच्यामुळे हा आमचा कुटुंब म्हणून इथपर्यंत आज आम्ही या बर्थडेसाठी, वाढदिवसासाठी त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी इथपर्यंत पोहोचलो.
बर, एक वेगळा वाढदिवस आहे, दरवर्षीपेक्षा यावेळेस काय वेगळं जाणवलं जातं?
अं, हे आयुष्यात इतिहासामध्ये पुढे नोंद राहील या दिवसाची, माझ्या क्षणामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये का अक्षरशः लोक खूप ठिकाणी मंदिरात जात असतात, पण अक्षरशः मी आज माझ्या देवाला भेटलो ना, माझ्या देवाच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा चांगल्या दिवसाची, चांगल्या पुढच्या जे पण काळ माझ्या आयुष्यामध्ये घडणार, तर चांगल्या गोष्टीची सुरुवात आज इथून चालू केलेली आहे, वाटेगावपासनं, वाटेगावच्या मोठ्या लक्षापासून.
बर, अं, मथुर अं, बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे मैदानात दिसावा. मी अं, समीर भाई यांची पण बाईट घेतली त्या दिवशी अं, गोट्यावरती येऊन. त्या दिवशी मला वडकीच्या इथं तुमची बाईट अं, घ्यायला जमलं नाही, कारण अं, तुम्ही पण रात्री गडबडीत होता त्या दिवशी. त्याविषयी काय सांगा?
खरं तर मथुर आजारी असल्यामुळे आमची बी इच्छा नव्हती बाईट द्यायची का मथुरबद्दल काय बोलायची, कारण की एकतर लंपीचा एवढा मोठा आजार होऊन गेला, त्याच्यानंतर वापस पुन्हा एकदा जो आजार झालाय त्या आजाराच्या काही गोष्टी भयानं आम्ही सांगितल्या पण नाही का नक्की मथुरला काय झालंय म्हणून.
हम्म.
मथुरला निमोनिया झाला, त्याच्यानंतर किडनीला सूज दाखवली, क्रेटिन वाढलेलं दाखवलं. जे शरीरामध्ये दीड महिना जेव्हा तो जुलाबात होता तो कशामुळे होता, त्याच्या शरीरामध्ये इन्फेक्शन होता. या सगळ्या गोष्टी त्याला जेव्हा आम्हाला कळून आल्या ना तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटलं. का जर मथुरला या सगळ्या गोष्टी होतात, आज ते लहान पोरांची वाफ असते ना, ते नाकाला लावायची, ते सुद्धा दिलेले लिक्विड टाकून ते कप बाहेर पडले पाहिजे.
हम्म, हम्म. श्वास घे.
शुभम, गौरव चोवीस घंटा त्याच्या जवळ असतात ते लोक. लहान पोरासारखा त्याला सांभाळून सांभाळून त्याच्या नाकाला हे लावून मी बघितलंय त्यांची मेहनत, त्यांचे काबाड कष्ट आहे. आम्ही पण बघा एक आमचे ते माझे एकदम लहान आहेत, माझ्या पोरांसारखे आहेत. नेहमी मी ओरडत राहतो त्यांना. कधी कधी अक्षरशः अशी पण वेळ येते का एक रक्ताचा नाता असतो, पण ते खूप लांब व्हायला बघतो. ते देवानी घडवलेलं ते लांब व्हायचा प्रश्नच येत नाही. देवानी जे घडवलेलं आहे आणि देवाने एकत्र आणलेलं आहे ते कधी लांब नाही जाणार. त्याच्यामुळे काय होतंय, जो आमचा यो पूर्ण कुटुंब इथपर्यंत आला, लक्षाचा आशीर्वाद घेतला. बघा आम्ही लवकर लवकर कधी एकत्र जात नाही. शुभम, गौरव, भैया, होतमामा असतील, भाऊ असतील, दादाराव, आमचा अभि असल, दा हे सगळे, बंड्या, दादा, आदू, सगळे सगळे आम्ही कधी एकत्र असे तुम्हाला शर्यतीत दिसणार फक्त. असे कोणत्या फंक्शन मध्ये, कार्यक्रमामध्ये फार कमी असतात. पिंटू भाऊकडे आलो तर यांची टीम वेगळी, माझी टीम वेगळी. म्हणजे आज देवाचा दर्शन घ्यायला सगळे एकत्र आलो. म्हणजे जो वाढदिवस खऱ्या अर्थाने जर आयुष्यातला माझा पहिला वाढदिवस असा झाला का आज माझं मन म्हणजे एकदम असं भरून आलं आणि वाटलं मला काय काहीतरी चांगलं केलं.
बर दादा, अं, त्या प्रश्नाकडे होतो, जरा अवघड प्रश्न आहे. क्रिएटिन वाढणं म्हणजे सोपं नाही किडनीला, किडनीपर्यंत इन्फेक्शन पोहोचलेलं. एक्झॅक्टली किती झालेलं क्रिएटिन?
ते टू पॉईंट सेव्हन झालं होतं, टू पॉईंट टू पाहिजे असतं, पण अक्षरशः म्हणजे पाच पटीने वाढलं होतं क्रेटिनचं प्रमाण.
हा. हम्म. हम्म.
पाच पटीने म्हणजे त्याचं प्रमाण खूपच वाढत गेलं होतं. टू पॉईंट टू पाहिजे तर टू पॉईंट सेव्हन झालं होतं. याची खऱ्या अर्थानं माहिती बोलली तर शुभमकडे जास्त होती, कारण की शुभम आणि गौरवच हॉस्पिटलला आला होता. नाही इथनं ठरलं होतं का इथून लक्षाकडे यायचं बकासूर आणि मथुर घेऊन, पण अक्षरशः तो डॉक्टर आहे शुभम, त्याला प्रत्येक गोष्टीचा अभ्यास आहे, कुठला टॉनिक कधी दिलं पाहिजे, कोणती गोळी कधी दिली पाहिजे.
बर.
तो एकदम लहान पोरांसारखा त्यांचा सांभाळ करत असतो. मग त्याच्यामुळे माझ्यापेक्षा माहिती त्याला जास्त आहे ना.
बर.
खऱ्या अर्थाने इथपर्यंत पोचलो, इथपर्यंत नाव झालंय तो त्यांच्यामुळे झालेला आहे माझा.
बर.
कारण की मी जरी मालक असलो तरी कष्ट करणारे ते लोक आहेत.
क्रेटिनचे रिपोर्ट वगैरे सगळे आहेत आपल्याकडे. जेवढे इन्फेक्शन वगैरे शरीरामध्ये आहेत त्याच्या म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला जे निमोनिया दाखवला, छातीमध्ये कफ दाखवले, सगळे जे रिपोर्ट आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे. म्हणजे अक्षरशः त्याची परिस्थिती नव्हती इथपर्यंत पोहोचायची, आणायची. त्याच्यामुळे आम्ही आम्हाला सगळ्यात आधी यायचं होतं इथे, कारण की जेव्हा आम्हाला भाऊंनी आणि दादारावनी जे मान सन्मान जे कुटुंब प्रमुख बनवलेला आहे, कुटुंबातील सदस्य बनवलेला आहे, तर त्यांना जर कोणा कोणी किती येऊन गेले असतील तर त्यांना दादारावला आणि भाऊंना खाली एकच अपेक्षा होती, दादा कधी पोचतोय माझा. त्यांच्या मनातले आम्ही अंतकरणातून जॉईन झालेलो आहेत ना. लक्षाला मी याच्या आधी पण नऊ महिने आधी, आठ महिने आधी भेटून गेलो मी इथे.
अ, दादा, अ, त्या दिवशी तुम्ही म्हटलं तसं मथुर आणि बकासूर दोघांना एकत्र आणायचं होतं, इथे चर्चा झालेली का?
सँडी भाऊंशी झाली, त्यांच्याशी नाही झाली माझी चर्चा.
सँडी दादाशी. बर बर.
माझी चर्चा सँडी भाऊंशी झाली होती.
हा.
सँडी भाऊंना मी बोललो उद्या रिपोर्ट काढून, उद्या रिपोर्ट चांगले आले तर मथुर इथे पोहोचणार, रिपोर्ट चांगले नाही आले तर माफ करा मला.
बर.
सँडी भाऊंना हा प्रश्न विचारावा युट्यूबच्या माध्यमातून.
बर. अ, एवढा लांब रस्ता आहे दादा, तुम्ही पाहताय, अ, एवढ असंख्य माणसं येतात रोज, नाही म्हटलं तर चार ते पाच हजार माणसं येऊन लक्षाला भेटून जातात. हेच कमवलंय लक्षात म्हणावं लागेल, हेच प्रेम कमवलं.
अध्यक्ष कोणाला बोलतात, या क्षेत्रातला देव कोणाला बोलतात? अहो हे सगळे किताब आताच्या या नंदीने मिळवले आहेत, त्यांनी तेव्हा मिळवलेले आहेत. ना भूतो ना भविष्य. तेव्हाचा इतिहास काय होता? माणूस गुलालासाठी, चटणी भाकरीसाठी खेळ खेळायचा, मान सन्मानासाठी, पैशासाठी तेव्हा खेळत नव्हता. हा गेम फक्त, हा खेळ फक्त इज्जतीसाठी आणि इमानसाठी चालायचा. लहानपणी मी जो बिंदोरचा खेळ बघितलाय, आमच्यात हांडे, गोंडे, बालद्या, नंतर मेंढे आले, हे बक्षीस होते, पैसे नव्हते तेव्हा, पैशाला व्हॅल्यू नव्हती तेव्हा, या बक्षिसांना व्हॅल्यू होती.
बर. अ,
ना इकडे ढाल ना प्रमाणपत्र असायचा.
तुमचे आणि अ, दादाराव झाले, उत्तम दादा झाले, बरेच अ, जुने संबंध आहेत. अ, आपला अ, म छोटा मथुर पण अ, या याच दावणीचा होता, त्याविषयी काय सांगाल?
आज दादाराव, खोतमामा, अभि भाऊ हे सगळे आमच्या कुटुंबातले सदस्य आहेत सगळे ना. छोटा मथुर हा त्यांच्या प्रेमाने दिलेला एक नंदी होता. अक्षरशः त्याच्यावर पण खूप त्याला त्रास झाला, त्याला पण दोन वेळा निमोनिया झाला इथे. याची त्याची जी रुटीन होती, कुठे जरी मी पण चुकलो असेल, कारण की माझ्याकडे मी पण नंदी घेताना भरपूर घेत राहतो, घेत राहतो, घेत राहतो. काल पण सूरजने मला प्रश्न विचारला, मी पण चलो भावनेच्या भराने बोललो, मी पुढच्या टायमाला खरेदी करू आपण, पण खरेदी करून मी त्याला पळवणं गरजेचं असतं,
व्यवस्थित प्रॉपरली मॅनेजमेंट झालं पाहिजे.
त्याला म्हणजे एक नंबर पर्यंत पोहोचायचा जर खरोखर धमक असेल, आम्ही प्रयत्न करतो, करत राहतो, पण ते तिथपर्यंत नाही पोहोचत तर कोणाचा नंदी फुकट आपण मागवायचा आपला नंदी घडवण्यासाठी, तर तो त्याची कॅपॅसिटीच नसेल पळायची आणि आपण कोणाचा जरी नंदी मागून त्याचा आयुष्य आणि करिअर कुठेतरी संपवायचा तर हे मला नाही शोभत. त्याच्यामुळे माझे नंदी असेच राहिले, जेवढा त्यांचा स्पीड होता, जेवढा पल होता, त्या पलाच्या जोरावर त्यांच्या तेवढ्या स्पीडचे मी नंदी घेऊन पळत आलो. हारजीत होत राहिल्या, जे भेटले शर्यतीमध्ये जिंकलो त्यामध्ये मी खुश आहे, हारलो तरी खुश आहे. त्याच्यामध्ये
दादा, शेवटचा प्रश्न विचारतो, जर मोठा लक्ष आणि मथुर ही जोडी आत्ता पाहिली असती तर काय स्पीड लागला असतं?
नरमादी झाली असती, स्पीड भयानक झाला असता, कारण की लक्ष लक्ष आहे आणि मथुर मथुर आहे. त्याच्यामध्ये लक्षाची तुलना जर आपण मथुरमध्ये जर मी करत असेल, त्यांचे दोघांचं सौंदर्य, त्यांच्या दोघांचं रूप, त्यांचं वागणूक, त्यांचं जे जे राहण्याचं ट्युनिंग आहे, जे रग आहे, ते मी बघत आलोय ना, लक्षामध्ये बघत आलोय, म्हणून मी त्याच्यामध्ये बघतोय ना. म्हणून मी नेहमी बोलत असतो का आम्ही मथुरला लक्षाच्या रूपात बघत आलोय आणि लक्षाच्या पायावर पाय ठेवून आम्ही हे पण बोललोय, याच्या आधी खूप आधी बोललेलो आहे या लक्षाच्या आशीर्वादाने लक्षाच्या पायावर पाय ठेवून पुन्हा एकदा लक्षाची आठवण जागृत करण्यासाठी मथुरला पळवत राहू.
शंभर टक्के. धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि अं, सर्व टीम इथं वाट पाहते केक कापण्यासाठी.
आता एक दादा एक.
धन्यवाद.